कल्याणमध्ये आता आणखी एका मराठी आणि अमराठी वादाची घटना घडली आहे. एका महाविद्यालयीन तरुणाला बेदम मारहाण करून कार खाली चिरडून मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईने मराठी माणसांनी फक्त परप्रांतीयांच्या हातचा मार खात राहायचं का, असा उदगीर सवाल केलाय.
मी जुई सागर सावंत. माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली. तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला. त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफडात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता. तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है. असं गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत, माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे तो. ते काय माहिती नाही मला का करतो ते. त्या सगळ्या मॅटरमध्ये मला सांगा, मराठी माणूस जर महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये तर तो कुठे सुरक्षित आहे? आणि हे असे बाहेरचे येणार आणि आपल्याला भर रस्त्यात मारणार आणि आपण मार खाऊन घ्यायचा ह्यांचा का घ्यायचा? आपण ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतलंच पाहिजे. हा महाराष्ट्र आपला आहे, मराठी माणसाचा आहे.
श्लोकला मारहाण झाल्याची माहिती मिळताच त्याची आई जुही सावंत या तिथे पोहोचल्या. त्यांनी श्लोकला घेऊन कोळसेवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. याबद्दल त्यांनी तक्रार दाखल केली. या प्रकरणी आरोपींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत.
लोकग्राम भागामध्ये मुलांच्या भांडणावरून प्रकार घडलेला आम्हाला माहिती झालेला आहे. त्या संदर्भात संबंधित तक्रार दारव्हे पोलीस स्टेशनला आलेली आहे. त्यावरून जे काही तक्रार आहे ती घेतली जाईल आणि त्याप्रमाणे त्या सेक्शन्स खाली गुन्हा दाखल करण्यात येईल. पुढील काही कारवाई करण्यात येईल. या बाबतीत योग्य ते माहिती घेत आहोत. जे काही प्रकार असेल त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास करू.